दिनांक 22 जून को अमरावती विद्यापीठ में एक पत्रकार परिषद लेते जानकारी दी गई। अगला दीक्षांत समारोह पोटे कॉलेज में 24 जून को लिया जाएगा। अमरावती में विद्यापीठ की स्थापना को करीब 40 वर्ष हो चले हैं। अनेक विभागों के अनेक भवन बने, लेकिन दीक्षांत समारोह जैसे भव्य आयोजन के लिए उचित आसन क्षमता का सभागृह मात्र रुपए के अभाव में बाट जो रहा है। विद्यापीठ की जमीन तो बंड साहब और अन्य प्लाट धारकों से जबरन राजनीति चलाते हथिया ली गई। अब अब्जाधीश हमारे नेतागण रकम देने या दिलाने में पीछे हटे हैं। ये बात तो माकूल नजर नहीं आती। अनेक प्रकार के श्रेय लेने वाले हमारे रहनुमाओं से विनती है कि वे दीक्षांत समारोह भवन के लिए राशि का प्रबंध करवा दे। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर्वांना नमस्कार. मागच्यांनी कृपया बसून घ्यावं. विद्यापीठाचा 39वा दीक्षांत समारंभ 24 जूनला सकाळी 11 वाजता PR Pote Patil college कॅम्पसमध्ये विद्यापीठाने आयोजित केला आहे आणि या 39व्या दीक्षांत समारंभाची माहिती देण्याकरिता आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आहे. आजच्या पत्रकार परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले सर, आदरणीय प्रकुलगुरू डॉक्टर प्रसाद वाडेगावकर सर, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख सर, आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित वित्त व लेखाधिकारी डॉक्टर नितीन कोळी सर, त्यानंतर परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर मोनाली तोटे पाटील, त्यानंतर ज्ञानस्रोत केंद्राच्या संचालक डॉक्टर वैशाली गुर्दे मॅडम, उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वांचं मी विद्यापीठाच्या वतीने स्वागत करतो. आणि ही पत्रकार परिषद सुरू करण्यापूर्वी आपल्याला माहीतच आहे, कुलगुरू सर औरंगाबाद विद्यापीठाचे सुद्धा कुलगुरू आहेत आणि आपल्या विद्यापीठाचे सुद्धा कुलगुरू आहेत, प्रभार त्यांच्याकडे आहे. आपण आपला परिचय या ठिकाणी करून द्यावा. मी माझा परिचय करून देतो. मी डॉक्टर विलास नांदुरकर, जनसंपर्क अधिकारी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन कोळी, प्रभारी वित्त व लेखाधिकारी.
वैशाली बुडते, संचालक KRC.
नमस्कार, मी सौ मोनाली तोटे पाटील, प्रभारी संचालक, परीक्षा व मूल्यमापन मंडळ.
नमस्कार, मी शैलेश जोंधळे, दैनिक हिंदुस्थान आणि महाराष्ट्र टाइम्स.
आणि माननीय कुलगुरू सरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं. सर.
सर्वांना नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित विद्यापीठाचे प्रकुलगुरू, कुलसचिव, विद्यापीठाचे पब्लिक रिलेशन ऑफिसर, लेखा व वित्त अधिकारी, KRCच्या संचालिका, परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया यांचे सर्व प्रतिनिधी आणि बंधू, सर्वप्रथम विद्यापीठाच्या वतीनं मी आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. एकत्रितरित्या माझ्या प्रेझेन्समध्ये आपण दुसऱ्यांदा भेटतो आहे, बराच गॅप पडला आहे आणि त्याचं ऑकेजन जे आहे ते आपल्याला सांगण्यात आलं आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा 39वा दीक्षांत समारंभ दिनांक 24 जून 2023 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. दीक्षांत सोहळा हा एक खूप महत्त्वाचा इव्हेंट विद्यापीठामध्ये.
इस कार्यक्रम के लिए अपेक्षित खर्च कितना है?
18 लाख रुपये.
जनमन सागर करीत निरंतर विद्यापीठ चाले, जनमन सागर करीत निरंतर विद्यापीठ चाले.
संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले, संत गाडगे बाबा तुमचे स्वप्न पूर्ण झाले.